नमस्कार. सरकारची भक्ती करणं ही deshbhakti नसते. सरकार देशाचं कारभाराचं व्यवस्थापन किंवा नियंत्रण करत असतं, म्हणून सरकार किंवा पंतप्रधान म्हणजे देश असं होत नसतं कधीच. देशाच्या आणि राज्याच्या सत्तेत असलेली सरकारं जेव्हा देशाच्या आणि राज्याच्या विरोधात, जनहिताच्या विरोधात काम करणं सुरू करतात, तेव्हा या राज्याचे आणि देशाचे राष्ट्रप्रेमी जागरूक नागरिक म्हणून त्यांना प्रश्न विचारणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्यच आहे. देशहितासाठी, राज्यहितासाठी सरकारला प्रश्न विचारावेच लागतात. सत्तेत असलेल्या लोकांनी काहीही केलं तरी त्याकडे दुर्लक्ष करणं किंवा गप्प बसणं ही deshbhakti निश्चितच नसते. त्याला अंधभक्ती म्हणतात आणि तुम्ही, मी, आपण कुणाचेही अंधभक्त नाही. 2019 साली लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भयानक असं ते पुलवामा प्रकरण घडलं. आपल्या सैनिकांचा त्यामध्ये नाहक बळी गेला. नरेंद्र मोदींनी लगेच त्या घटनेवरून मतं मागायला सुरुवात केली. अतिशय संतापजनक आणि कुणाही सुजान नागरिकाला, देशवासियाला अस्वस्थ करणारा असा तो सगळा प्रकार होता. परंतु मोदी आणि भारतीय जनता पार्टीला त्याचं काहीही सोयरसुतक नव्हतं.
मैं मेरे फर्स्ट टाइम वोटर से कहना चाहता हूं कि आपका पहला वोट पुलवामा में जो वीर शहीद हुए, उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है क्या?
आता गेल्या महिन्यामध्ये काश्मीरमध्ये पहलगामला हल्ला झाला. आपल्या नागरिकांचे त्याच्यामध्ये नाहक बळी गेले. तो भयानक हल्ला आणि त्यानंतर पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवरती केले गेलेले हल्ले आपल्याकडून, या सगळ्याचं आता तरी मोदी सवंगीकरण करणार नाहीत अशी अपेक्षा होती, परंतु ती पूर्णपणे फेल ठरली. मोदी की रगों में लहू नहीं गरम सिंदूर दौडता है अशी अत्यंत चीप अशी त्यांची डायलॉगबाजी सुरू झाली. आपण सगळ्यांनीच ती पाहिली.
देश के दुश्मनों ने भी देख लिया कि जब सिंदूर बारूद बन जाता है तो नतीजा क्या होता है। मोदी की नसों में लहू नहीं, गरम सिंदूर बह रहा है।
खरं म्हणजे कुंकवामध्ये पारा असतो, अन्यही काही अपायकारक घटक असतात आणि त्यामुळे कुंकू घशात किंवा पोटात गेलं की भयानक पद्धतीचे शारीरिक त्रास होतात. एखादी उपमा वापरताना आपण काय बोलतोय, त्याच्यामध्ये किती अतिशयोक्ती आपण करतोय, ते किती आपलं बोलणं हास्यास्पद ठरतं याचं सुद्धा भान मोदींना राहिल्याचं दिसलं नाही. ते जे कोणी 5-6 दहशतवादी होते पहलगामला आपल्या नागरिकांचा जीव घेणारे, ते आज महिन्याभरानंतरही कुठे गायब आहेत? आकाशात गेले की पाताळामध्ये गेले?
नरेंद्र मोदी या प्रश्नाचं उत्तर का देत नाही आहेत? ते भारतीय जनता पार्टीच्या पाळीव यूट्यूबर्सना पंतप्रधानांच्या निवासस्थानी बोलावून त्यांच्याशी गप्पा मारतात, ते बॉलिवूडच्या तारेतारकांना बोलावून त्यांच्याशी गप्पा मारतात. मग पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना कुठेतरी एकत्र करून त्यांना भेटून त्यांना काही धीराचे बोल सांगण्याचं धाडस का दाखवत नाहीत? त्यासाठी वेळ का काढत नाहीत? मोदी की रगों में लहू नहीं गरम सिंदूर दौडता है, तर मग त्या हल्ल्यामध्ये विधवा झालेल्या, आपला सिंदूर गमावलेल्या त्या महिलांना भेटण्याचं धाडस का मोदी दाखवत नाहीत? त्या हल्ल्यात अनाथ झालेल्या मुलांना का भेटत नाहीत? परंतु त्यासाठी त्यांना वेळ नाही, केवळ उन्माद निर्माण करायचा बस. देश स्वतंत्र होताच पाकिस्ताननं काश्मीर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. ते आक्रमण आपण यशस्वीपणे परतवून लावलं. 1965ला पुन्हा त्यांनी आक्रमण केलं, तेही आपण परतवून लावलं. आणि 1971ला तर आपण त्यांना जबरदस्त धडा शिकवला. त्या देशाचे आपण दोन तुकडेच करून टाकले. परंतु तेव्हासुद्धा इंदिरा गांधींनी कुठलीही डायलॉगबाजी केली नव्हती. देशाचं शूर सैन्य पराक्रम गाजवतोय, पाकिस्तानला जो काही धडा शिकवला आपण वारंवार, त्याचं सगळं श्रेय आपल्या शूर सैन्य दलांचं आहे, याचं भान आणि जाणीव बाळगणारे ते सगळे तेव्हाचे राज्यकर्ते होते. पाकिस्तानचे दोन तुकडे करणाऱ्या इंदिरा गांधींना हे असे सगळीकडे आपले फोटो झळकावणं अगदी हायवेंपासून तर रेल्वेच्या तिकिटांपर्यंत अवघड होतं का? एक कागज की तरह मैंने पाकिस्तान को फाड डाला, असा काही डायलॉग त्यांना तेव्हा मारता आला नसता का इंदिरा गांधींना? परंतु कुठे काय आणि कशा पद्धतीचं बोलावं याचं भान त्या राज्यकर्त्यांना होतं. 1999च्या कारगिल संघर्षात आपली अवस्था सुरुवातीला फार बिकट झालेली होती. तिथल्या प्रतिकारामध्ये आपल्या खूप जवानांना आणि अधिकाऱ्यांना आपल्याला गमवावं लागलं, परंतु अखेर आपण यश मिळवलं. तेव्हासुद्धा तेव्हाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी कोणतीही डायलॉगबाजी त्यानंतर केली नव्हती. सैन्याच्या श्रेयावरती स्वतःची टिमकी वाजवण्याचा प्रयत्न त्यांनी कोणी केला नव्हता. आणि लक्षात घ्या, 1947, 65, 71 आणि 99 हे प्रचंड मोठे संघर्ष होते, युद्धच होती ती, आणि त्यात आपण निर्णायक विजय मिळवला होता. आता जे काही झालं ते युद्ध नव्हतं, तो केवळ दहशतवादी तळांवरती, आणि तोही आपण आधी पाकिस्तानला पूर्वसूचना देऊन केलेला हल्ला होता, आणि त्यातही सीज फायर म्हणजे शस्त्रसंधी केला गेला. या आधीच्या चारही संघर्षांमध्ये आपण कधीही कोणा परक्या देशाला, कुणी महासत्ता असो किंवा आणखीन काही, परंतु कोणालाही मध्यस्थी करून दिली नव्हती. युद्ध पाकिस्तानने सुरू केलेली होती आणि त्यांना चारी मुंड्या चित करून ती संपवली होती आपण आपल्या हिशोबाने. आणि आता ते डोनाल्ड ट्रम्प रोज सांगतायत की हो, मी भारत पाकिस्तानमध्ये सीज फायर घडवून आणला, आणि आपलं सरकार, मोदी, परराष्ट्रमंत्री त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देत नाही. मग कसली टिमकी वाजवता तुम्ही? किमान POK तरी ताब्यात घेऊन शस्त्रसंधी केली असती तरी ठीक होतं, परंतु तसंही काही घडलेलं नाही. पहलगामचे हत्यारे अजून हाती लागलेले नाहीत. मग टिमकी वाजवताय कसली?
चार चार युद्ध जिंकून कुणाही तत्कालीन पंतप्रधानांनी स्वतःचा उदो उदो कधी केला नव्हता आणि शस्त्रसंधी करून तुम्ही स्वतःचा उदो उदो करून घेताय, काय बोलायचं? आणि यांचे समर्थक तर यांच्यावरती वरतान. हे असे येड्या बोड्याचे. बघा, पाकिस्तानचा निषेध म्हणून म्हणे आता पाक हा शब्द वापरायचा नाही, म्हणून म्हैसूर पाक आता पाक श्री, मोतीचूर पाक आता मोतीचूर श्री, हे धंदे चाललेत. मग आता स्वयंपाकाला काय बोलणार आहे, आलेपाकाला काय बोलणार? मुळात आपल्या या सगळ्या रेसिपींमध्ये असणारा साखरेचा किंवा गुळाचा पाक आणि त्या पाकिस्तान या राष्ट्राचा संबंधच काय? परंतु लॉजिकचा आणि या लोकांचा कधीही काही संबंधच नसतो ना. राहुल गांधी देशाच्या सर्वोच्च सभागृहाचे लोकसभेमधले विरोधी पक्षनेते आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर ते ठामपणे या मोदी सरकारच्या पाठीशी उभे राहिले. पाकिस्तानातील दहशतवादी तळांवरती हल्ले करण्याच्या कारवाईचं त्यांनी पूर्णपणे समर्थन केलं, सगळ्या विरोधी पक्षांनी एकजुटीने, त्यात कोणतंही राजकारण कोणी आणलं नाही. परंतु त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या सैन्य दलांची बदनामी, सैन्य दलांपेक्षा आणि देशापेक्षा मोदींना महान ठरवण्याचे नाठाळ धंदे सुरू झाल्यावरही त्यांनी शांतच राहायचं का? आजपर्यंतच्या प्रत्येक युद्धात आणि संघर्षात देशाच्या त्या त्या वेळच्या पंतप्रधानांनी संसदेचं विशेष अधिवेशन बोलवून सगळ्या खासदारांना आणि संपूर्ण देशाला त्याबाबत सविस्तर माहिती दिली. हा इतिहास आणि ही आपली परंपरा आहे. मोदींनी ते केलं नाही. सर्व पक्षांच्या एकत्र 2 मीटिंग झाल्या दिल्लीत, मोदी त्यातही सहभागी झाले नाहीत दिल्लीत असून. देशांतर्गत मोठं युद्ध सराव वगैरे करायचे असतील आणि सीमा भागातील सैन्य मोठ्या प्रमाणात इकडून तिकडे हलवाहलवी करायची असेल तर काही गैरसमज होऊ नयेत म्हणून दोन्ही देशांनी एकमेकांना पूर्वसूचित करावं असा एक करार इंद्रकुमार गुजराल यांच्या काळामध्ये भारत पाकिस्तानमध्ये करण्यात आला होता 1991 साली. परंतु त्या देशावर हल्ले करताना त्यांना पूर्वसूचना द्यावी असा त्याचा अर्थ अजिबात नव्हता. मग आपले परराष्ट्रमंत्री s.jayshankar यांनी हल्ल्यांच्या आधी पाकिस्तानला कळवलंच कशासाठी? हा राहुल गांधी यांचा प्रश्न चुकीचा आहे का? आधी माहिती मिळाल्यामुळे पाकिस्तान सज्ज राहिलं आणि त्यामुळे आपल्या वायुदलाला, एअरफोर्सला नुकसान सोसावं लागलं, हे खरं आहे का? हा त्यांचा प्रश्न अयोग्य कसा काय? डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी का मान्य केली? त्यामागे काही कारणं आहेत का? असतील तर ती कारणं कोणती? हे प्रश्न चुकीचे कसे काय? नरेंद्र मोदी माझे मित्र आहेत तो भाग वेगळा, परंतु पाकिस्तानचे राज्यकर्ते हे फार इंटेलिजंट आणि चाणाक्ष आहेत हे सत्य आहे. हे ट्रम्प यांचं वारंवार म्हणणं आपल्यासाठी अपमानकारक नाही का? मुळात अमेरिका भारत आणि पाकिस्तानला एकाच तागडीत मोजतेच कशी? आपले परराष्ट्रमंत्री परदेशात मुलाखती देताना तिकडे परवा पहलगामच्या प्रश्नावरून आणि शस्त्रसंधीवरून बोलताना त त प प करत अडखळतात कशासाठी? नेमकी काय लपवाछपवी सुरू आहे? आणि त्यावरून प्रश्न विचारले की भारतीय जनता पार्टीचे मूर्ख लोक पिसाळतात आणि काय अक्कल पाजळतात पहा. हा भाजपचा तो एक अतिशहाणा, म्हणजे ते भाजपचे सगळेच नेते कार्यकर्ते तसेच असतात म्हणा, उथळ पाण्याला खळखळाट फार अशातले. तर त्यातलाच एक असलेला हा अतिशहाणा अतुल भातखळकर याचं हे कालचं ट्विट पहा.
अरे नालायकांनो, पुलवामाचा तपास, त्याचे निष्कर्ष, त्याचं काय झालं? काहीच जनतेसमोर तुम्ही लोकांनी ठेवलेलंच नाही ना आज 6 वर्षां झाली तरी. तो अतिरेक्यांसोबत सापडलेला तुमचा एक लाडका अधिकारी देविंदर सिंग, तो कुठे गायब झालाय? आता पहलगामचे हत्यारे महिना उलटला तरी सापडत नाही आहेत. ज्या देशावर हल्ला करायचा आहे त्यांना आधीच कळवून कोण हल्ला करतं का? आणि मुळात दहशतवादी आणि तिथलं लष्कर यांचं संपूर्ण साटलोट आहे हे माहिती असताना देशाला काहीच व्यवस्थितपणे तुम्ही सांगत नाही आहेत आणि जगभरात खासदारांची शिष्टमंडळ पाठवत बसलेत. स्वतःच्या देशवासियांना अंधारात ठेवून जगाला काय सांगायला जात आहे?
एक लक्षात घ्यायचं, मोदी ह्या सगळ्या देशांना जाऊन आले. पंतप्रधान म्हणून त्यांनी असा काय प्रभाव पाडला हा माहीत नाही, परंतु युद्धामध्ये एकही देश उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. जिथे पंतप्रधान प्रभाव पाडू शकले नाहीत तिथे खासदाराचं डेलिगेशन काय करणार? मी असं म्हणेन की हे वेस्ट ऑफ एनर्जी आणि वेस्ट ऑफ रिसोर्सेस आहेत, एवढंच फक्त मी म्हणेन त्याच्यामध्ये. की मोदींना असणारा जो प्रश्न विचारला जातोय की आपण जे म्हणत होतात की आम्ही असणारं वर्चस्व मिळवलेलं आहे आणि पाकिस्तान पीछे हटत चाललंय असं जे म्हणत होतात, तेव्हा तुम्ही युद्धविराम काय केलात, सीजफायर काय एक्सेप्ट केलात? संधी होती पूर्णपणे टेररिस्ट मुवमेंटच संपवण्याची, ती संधी का घालवली याचा पहिल्यांदा खुलासा करा.
आणि या सगळ्यावरती प्रश्न विचारले तर लगेच विचारणारे सगळे पाकिस्तानवादी, देशद्रोही. राहुल गांधी गेले होते का त्या नवाज शरीफला त्याचं आमंत्रण नसतानाही भेटायला, त्याच्या वाढदिवसाचा केक कापायला आणि खायला? कोण गेलं होतं? तद्दन बोगस लोक आपल्या वाट्याला आलेत गेल्या 11 वर्षांपासून. PIB अर्थात प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोनं नुकतीच जी माहिती दिलेली आहे, जाहीर केली अधिकृतपणे, त्यानुसार 2004 ते 14 या 10 वर्षाच्या कालावधीपेक्षा 2014 ते 24 या कालावधीमध्ये दहशतवादी हल्ल्यांचं प्रमाण आणि त्यात बळी गेलेल्यांची संख्या अधिक आहे. पठाणकोट, उरी, पुलवामा आणि आता पहलगाम हे त्यातले मोठे हल्ले आहेत. त्याशिवाय बाकी लहान मोठे छोटे मोठे हल्ले आहेतच. काश्मीरमध्ये रोजच चकमकी सुरू आहेत आणि पाकिस्तानच्या सहकार्याशिवाय अर्थातच ते दहशतवादी हे प्रकार करू शकतील का? हे कालचंच वर्तमानपत्र बघा, मोदी काय बोलतायत ते वर आहे आणि खाली आपल्या महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या जवानाचा काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना त्याला वीरमरण आल्याचं वृत्त आहे आणि हे रोज सुरू आहे. महाराष्ट्रातील एखादे दोन जवान शहीद झाले की ते वृत्त ठळकपणे आपल्या वर्तमानपत्रांमध्ये पहिल्या पानावर येतं, दुसऱ्या राज्यांमध्ये असलं की ते आतल्या पानावर जातं, परंतु घटना रोजच घडत आहेत. मग शस्त्रसंधींमधून तुम्ही नेमकं कमवलं काय?
हे सगळे प्रश्न आम्ही किंवा विरोधी पक्षांनी विचारायचे नाही, विचारणार. आमच्या सैन्याविषयी आम्हाला पूर्ण आदर आहे आणि आमच्या सैन्य दलांवरती आमचा सगळ्या नागरिकांचा पूर्ण विश्वासही आहे. परंतु सरकार म्हणून तुम्ही विश्वसनीयतेने आमच्याशी वागत नाही आहात आणि त्यामुळेच आम्ही प्रश्न विचारणार. तुम्ही उत्तरं देत नाहीत तोपर्यंत विचारत राहणार. ठरवा आम्हाला देशद्रोही. त्याने तुम्ही देशद्रोही म्हटल्याने आम्हाला काही फरक पडत नाही, कारण आमच्या देशभक्तीचं सर्टिफिकेट आम्हाला तुमच्यासारख्यांकडून घेण्याची अजिबात म्हणजे अजिबातच गरज नाही. या देशाला स्वतंत्र केलंय आमच्या आजोबा पंजोबांनी, वाडवडिलांनी केलंय ब्रिटिशांच्या विरोधात लढून. ज्यांचे वाडवडील स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभागीच नव्हते, उलट ब्रिटिशांना मदत करत होते, अशांकडून आम्हाला देशभक्तीचा दाखला नकोच मुळात. आमच्या धमन्यांमधून गरम सिंदूर वगैरे नाही, रक्तच वाहतं आणि ते खऱ्या देशभक्तीचा वारसा सांगतं. आज इतकंच. जय हिंद.